नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मार्केटसारखी कुरकुरीत आणि रसरशीत जिलेबी आज आपण कशी बनवायची ती बघणार आहोत. तर ही जिलेबी 20 ते 25 मिनिटांमध्ये बनून तयार होते आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी जिलेबी झालेली आहे. आणि ही बघा, इथे मी एक जिलेबी तुम्हाला तोडून दाखवते आणि ती बाहेरून कुरकुरीत आणि आतून रसरशीत आहे. बघा किती छान अशी झालेली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाक करण्यासाठी 2 बाउल साखर घेतलेली आहे आणि मैदा, इथे 1 बाउल पाणी, केशर आणि ते इनो घेतलेला आहे आणि तूप. तर आपण आता पाक करून घेऊया. तर मी एक असं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 बाउल साखर घेतलेली आहे ती घालूया आणि त्यामध्ये 1 बाउल पाणी घालूया आपण, म्हणजे पाक आहे हा आपला व्यवस्थित होणार आहे. तर हे मी मिक्स करून घेते आणि यामध्ये मी वेलची घालते. तुम्ही वेलची पावडर घातलात तरी चालेल. आणि यामध्ये मी केसर इलायची सिरप आहे ते मी घालते आणि आता केशर घालते. यामध्ये मी आता कलर घालते, कारण कलर हा जिलेबीच्या पाकामध्ये घातला जातो तेव्हा जिलेबीला छान असा कलर येतो. तर हे बघा, इथे आता हा पाक चिकट असा झालेला आहे. तर इथे पाक तयार आहे. आपण जे साखर आणि पाण्याचे प्रमाण घेतले आहे याने पाक आहे हा परफेक्ट बनणार आहे. तर आता आपण पाक आहे तो बाजूला ठेवूया आणि इथे आपण बॅटर तयार करून घेऊया. तर इथे एका बाउलमध्ये मी मैदा घेतला आहे आणि तूप घालते मी आणि इथे इनो घालते मी आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे इनो आणि तूप आहे हे चांगले पिठाला लागले पाहिजे. हे बघा, इथे आता छान असे मी मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि हे बॅटर तयार करून घेऊया. तर सुरुवातीला थोडे थोडे पाणी घाला. तर इथे मी चमच्याने मिक्स करून घेते. आणि आता मी अजून थोडे पाणी घालते यामध्ये. तर इथे बघा, मी अशा पद्धतीमध्ये हे बॅटर तयार करून घेतले आहे. या पद्धतीमध्ये तुम्ही बॅटर तयार करून घ्या. आता इथे माझ्याकडे सॉस बॉटल आहे, तर मी यामध्ये हे बॅटर आहे ते मी घालून घेते. तुमच्याकडे प्लास्टिक पिशवी असेल याचा वापर तुम्ही केलात तरीही चालेल. तर मी ही बॉटल आहे ती मी भरून घेते.
तर आता आपण जिलेबी करून घेऊया. तर इथे मी तेल घेतले आहे आणि तेलामध्ये मी जिलेबी आहे ती मी सोडते. ही बघा किती छान अशी जिलेबी वरती येते. तेल आहे हे छान गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर गॅस आहे हा मीडियम ठेवायचा. जर तेल छान गरम नाही झाले आणि जर गॅस कमी असेल तर जिलेबी आहे ही चपटी बनली जाईल. ही बघा किती छान अशी जिलेबी वरती तेलावरती आलेली आहे. आता आपण ही जिलेबी परतून घेऊया आणि कलरही बघा किती सुंदर असा आलेला आहे. तर आता ही जिलेबी तयार आहे. आता ही जिलेबी आपण काढून घेऊया आणि ही आता आपण पाकामध्ये घालणार आहोत. तर आता आपण ही जिलेबी गरमागरम गरम गरम पाकामध्ये घालणार आहोत. तर इथे पाकही छान असा गरम आहे आणि ही गरम जिलेबी आता आपण छान अशी चमच्याने मिक्स करून घेऊया पाकामध्ये. तर हे बघा आता इथे छान अशी मिक्स झालेली आहे. आता आपण ही जिलेबी आहे ही काढून घेऊया. हे बघा कलरही किती सुंदर असा आलेला आहे. तर 20 ते 25 मिनिटांमध्ये ही जिलेबी बनते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे मी ही जिलेबी आहे ही मी काढून घेते. तर इथे बघा जिलेबी आता आपली करून तयार आहे आणि किती छान अशी जिलेबी झालेली आहे. तर मी यातली एक जिलेबी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर हे बघा किती कुरकुरीत आहे आणि आतून पोकळ आहे आणि आतमध्ये रसही खूप छान असा भरलेला आहे आणि कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.